नमस्कार मित्रांनो, भक्तिसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महाबली हनुमानबद्दल आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. प्रत्येक शनिवारी काही व्यक्ती असे आहेत की प्रत्येक शनिवारी ते हनुमान चालीसाचे वाचन करतात. आपल्याला असंख्य वेळा काही दूषित गोष्टींच्या किंवा आपल्याला काही भीती वाटली, रात्रीची वेळ असली, आपण एकटे असतो, त्यावेळेस आपण हनुमान चालीसाचा जाप करतो. परंतु हनुमान चालीसाचे मराठीत अनुवाद काय आहे हे फार जणांना माहीत नाही. मराठीत त्याचा अर्थ काय होतो हे आपल्याला माहीत नाही. तर आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण हनुमान चालीसाचा मराठीत अर्थ काय होतो हे जाणून घेणार आहोत. त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. तर चला मित्रांनो, आपण आज हनुमान चालीसाचे मराठीत अनुवाद करणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुरु सुधारी, बरनउँ रघुवर बिमल जसु, जो दायकु फलचारी. याचा अर्थ असा होतो, श्री गुरु महाराजांच्या चरणकमळांच्या धुळीने आपल्या मनरूपी आरशाला पवित्र करून श्री रघुवीरांचे निर्मल यशाचे वर्णन करत आहोत, जे की चारी फलधर्म, अर्थ, काम आणि मोक्ष प्रदान करणारे आहेत. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार, बल बुद्धी विद्या देहु मोही, हरकु कलेश विकार. हे पवन कुमारा, मी आपलं सुमिरन करतो. माझं शरीर आणि बुद्धी निर्बल असल्याचं आपण तर जाणतात. मला शारीरिक बल, सद्बुद्धी आणि ज्ञान देऊन माझे दुःख आणि दोषाचे नाश करावे. jai hanuman gyan gun sagar, जय कपीस तिहु लोक उजागर. श्री हनुमानजी, आपला विजय असो. आपलं ज्ञान आणि गुण अथांग आहेत. हे कपीश्वरा, आपली जय असो. तिन्ही लोक, स्वर्गलोक, भूलोक आणि पाताल लोकात आपली कीर्ती आहे. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. हे पवनसुत अंजनी नंदना, आपल्यासारखे दुसरे शक्तिशाली कोणी नाही.
महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. हे महावीर बजरंगबली, आपणात विशेष पराक्रम आहे. आपलं अशुद्ध बुद्धी दूर करणारे आणि शुद्ध बुद्धी प्रदान करणारे आहात. कंचन बरन बिराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. आपण सोनेरी रंग, सुंदर कपडे, कानात कुंडल आणि कुरळे केसांनी सुशोभित आहात. हात वज्र वर ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ सांजे. आपल्या हातात वज्र आणि ध्वजा आहे आणि खांद्यावर मुंजीच्या जानव्याची शोभा आहे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. शंकराचे अवतार हे केशरी नंदन, आपल्या पराक्रम आणि महान यशाची संसार भरात वंदना होते. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. आपण प्रकांड विद्येचे ज्ञाता आहात. गुणवान आणि अत्यंत कार्यकुशल होऊन श्रीरामाचे काम करणारे उत्सुक असतात. प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. आपण श्रीरामचरित ऐकण्यात रस घेता. श्रीराम, सीता आणि लक्ष्मण आपल्या हृदयात वास करतात. सूक्ष्म रूप धरि सिंहि दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा. आपण आपलं लहानसं रूप धारण करून सीतेला दाखवले आणि भयावह रूप घेऊन लंकेला दहन केले. भीम रूप धरु असुर सहारे, रामचंद्र के काज सवारे. आपण विक्राळ रूप घेऊन राक्षसांचे वध केले आणि श्रीरामचंद्राच्या उद्देशांना यश मिळवून दिले. लाय सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हरिषि उर लाए. आपण संजीवनी बुटी आणून लक्ष्मणाचे प्राण वाचवले, ज्याने आनंदी होऊन श्रीरामाने आपल्याला हृदयाशी लावले. रघुपति कीन्ही बहुत बडाई, तुम मम प्रिय भरत सम भाई. श्रीरामचंद्राने आपली खूप प्रशंसा केली आणि म्हटले की तुम्ही माझ्या भरतसारख्या भावाप्रमाणे आहात. सहस बदन तुमरो जस गावे, अस कही श्रीपती कंठ लगावे. श्रीरामाने आपल्या हे म्हणत हृदयाशी लावले की तुमचं यश हजार मुखाने गाजवण्यासारखे आहेत.
सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहिसा. श्री सनक, श्री सनातन, श्री सननंदन, श्री सनतकुमार आणि मुनिब्रह्मा आदी देवता, नारद, सरस्वती, शेषनाग सर्व आपले गुणगान करतात. जम कुबेर दिकपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहासे. यमराज, कुबेर, इतर सर्व दिशांचे रक्षक, कवी, विद्वान, पंडित किंवा कोणीही आपल्या यशाचे पूर्णतः वर्णन करू शकत नाहीत. तुम उपकार सुग्रीवहि कीना, राम मिलाय राजपद दीन्हा. आपण श्रीरामाशी सुग्रीवाची भेट करून उपकार केले, ज्यामुळे ते राजा झाले. तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. आपल्या उद्देशाचे विभीषणाने पालन केले, ज्याने ते लंकेचे राजा झाले, हे सर्व जगाला माहीत आहे. जुग सहस्त्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. सूर्य अतिदूर इतक्या अंतरावर आहे की तेथे पोचण्यास हजार युग लागतात. अशा दोन हजार योजनांच्या अंतरावर स्थित सूर्याला आपण एक गोड फळ म्हणून गिळून गेला. प्रभु मुद्रिका मेली मुख माही, जलधी लांघी गए अचरज नाही. आपण श्रीरामचंद्रांची अंगठी मुखात ठेवून समुद्र पार केलं आणि यात आश्चर्य करण्यासारखं काहीच नाही. राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. श्रीरामचंद्राने दारावरील आपण राखणदार आहात, ज्यांच्या आज्ञेशिवाय कोणालाही आत प्रवेश मिळू शकत नाही. अर्थात आपल्या प्रसन्न केल्याशिवाय रामकृपा दुर्लभ आहे. सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना. आपल्या शरणी येणारा प्रत्येक भक्त आनंद प्राप्त करतं आणि आपण रक्षा करणारे असल्यावर भीती राहत नाही. आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाकते कापे. आपल्याशिवाय आपला वेग कोणीही थांबू शकत नाही. आपल्या गर्जनाने तिन्ही लोक थरथर कापतात. भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. जेथे महावीर हनुमानांचे नाव घेतलं जातं तेथे भूत पिशाच जवळ देखील फिरकत नाही.
नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. वीर hanuman आपला निरंतर जप केल्याने सर्व रोग दूर होतात आणि सर्व पीडा नाहीशा होतात. संकट ते hanuman छुडावे, मन क्रम बचन ध्यान जो लावे. हे hanuman, विचार, कर्म आणि बोलण्यात ज्यांचं लक्ष आपल्यात असतं त्यांना आपण सर्व संकटापासून मुक्त करतात. सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा. तपस्वी राजा श्री रामचंद्र सर्वश्रेष्ठ आहेत. त्यांच्या प्रत्येक कार्याला आपण सोपं केलं आहे. और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे. ज्यांच्यावर आपली कृपा असते त्यांच्या इच्छेला अशा प्रकारे फलप्राप्ती होते ज्यांची मर्यादा सांगता येऊ शकत नाही. चारो जुग परताप तुम्हारा, हे प्रसिद्ध जगत उजियारा. चारी युगांमध्ये सतयुग, त्रेता, द्वापर आणि कलियुगात आपलं यश पसरलेलं आहे. जगात आपली कीर्ती सर्वत्र प्रकाशमान आहे. साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे. हे श्रीरामांचे लाडके, आपण सज्जनांची रक्षा करतात आणि दुष्टांचा विनाश. अष्टसिद्धी नवनिधी के दाता, असबर दीन जानकी माता. आपल्याला देवी जानकीकडून असे वरदान प्राप्त आहे ज्याने आपण कोणालाही आठ सिद्धी आणि नऊ निधी देऊ शकतात. त्यापैकी अनिमा, ज्यात साधक कोणालाही दिसत नाहीत आणि अवघड ते अवघड पदार्थात प्रवेश करतो. दोन महिमा, ज्यात योगी स्वतःला खूप मोठं बनवतो. तीन गरिमा, ज्यात साधक स्वतः वजनदार बनू शकतो. चार लघिमा, ज्यात साधक हवं तितकं हलका होऊ शकतो. पाच प्राप्ती, ज्यात इच्छित पदार्थाची प्राप्ती होते. सहा प्रामा प्राकाम्य, ज्याने इच्छेनुसार पृथ्वीत सामावू शकतात, आकाशात उडू शकतात. सात ईशित्व, ज्याने सर्वांवर शासन करण्याचं सामर्थ्य प्राप्त होतं. आठ वशित्व, ज्यात दुसऱ्यांना वश करता येतं. राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपती के दासा. आपण निरंतर श्री रघुनाथांच्या शरणात राहतात, ज्यामुळे आपल्याकडे वृद्धापकाळ आणि असाध्य आजारपणाला नाश करण्यासाठी रामनाम औषधी आहे.
तुमरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुःख बिसरावे. आपलं भजन केल्यानं श्रीराम प्राप्त होतात आणि जन्मजन्मांतराचे दुःख दूर होतात. अंतकाल रघुबर पुर जाई, जहा जन्म हरि भक्त कहाई. आपल्या शरणात राहूनच अंतिम काळात श्री रघुनाथ धाम अर्थात वैकुंठात जाता येऊ शकतं आणि जिथे जन्म मात्र हरिभक्तांच्या रूपात मिळतो. और देवता चित्त न धरिये, हनुमत सेई सर्व सुख करई. हे हनुमान, आपली सेवा केल्याने सर्व प्रकारचे सुख प्राप्त होतात, मग इतर देवतांची गरज भासत नाही. संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा. हे वीर हनुमान, आपलं स्मरण केल्याने सर्व संकट आणि वेदना नाहीशा होतात. जय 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 हनुमान गोसावी, कृपा करहु गुरुदेव की नाई. हे स्वामी हनुमान, आपली जय असो, जय असो, जय असो. आपली माझ्याकडून कृपालू श्री गुरु समान कृपा असावी. जो सत पाठ कर कोई छटुई, बंदी महासुख होई. शंभर वेळा हनुमान चालीसा पाठ केल्याने सर्व बंधनातून मुक्ती मिळते आणि पर परमानंद मिळेल. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साकी गौरीसा. भगवान शंकर साक्षी आहे की याचे पाठ केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात, निश्चित यश प्राप्ती होते. तुलसीदास सदा हरिचेरा, कीजे नाथ हृदय महडेरा. हे नाथ हनुमान, तुलसीदास सदा श्रीरामांचे दास आहेत, म्हणून आपण त्यांच्या हृदयात वास करा. पवन तनय संकट हरन मंगल मूर्ती रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप. हे संकटमोचन पवनकुमार, आपण आनंद मंगळ स्वरूप आहात. हे देवराज, आपण श्रीराम, सीता आणि लक्ष्मणासह माझ्या हृदयात राहावे हीच इच्छा आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला श्री हनुमान चालीसाचे मराठीत अर्थ कळलेला आहे. ज्यांनी ज्यांनी हा पूर्ण व्हिडिओ बघितला त्यांना याचा अर्थ पूर्णपणे कळलेला असेल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ व्हिडिओच्या कमेंटमध्ये आपण जय श्री हनुमान किंवा जय श्रीराम असे लिहिले तरी चालेल. त्यामुळे आपण हा व्हिडिओ पूर्ण पूर्णपणे ऐकलेला आहे हे आम्हाला कळेल आणि आम्हाला आपल्यासाठी असेच व्हिडिओ बनवण्यात एक रस निर्माण होईल आणि अशीच माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोचू शकेल.
तर मित्रांनो, जय श्रीराम, jai hanuman. धन्यवाद मित्रांनो.